हक्काचा.
जय सेवालाल, जय सेवालाल. एकच लाल, एकच लाल. म राजश्री शंकर आडे, आता pohradevi आमेली छू.
वो ना my high लागेवाळो छ, तम रे दो। म सारी नियोजन कर मेलो, तम कोई सूचना करो मत, विनंती छ। हाँ।
म pohradevi जना आता निकळी बापू, परबाती 3 वाजता निकळी। रस्ताती मन फक्त एकच झेंडा देखाव होतो, ऊ म्हणजे धोळो झेंडा। फक्त धोळो झेंडा पूर्ण रस्ता म देखी छू की आपण बंजारा समाज अतरा वीज कडकड रीती, कधी पूर आरो तो, पाणी अतरा, तुफान अतरा, पण आपण बंजारा समाज थांबो कोनी। आता जे आपण जमेले छा, वो आपण एकतार प्रतीक छा। तो सभेती पहिले स्वतः सारू टाळी वाजावा आपण बंजारा समाजे सारू। दुसर आता सभेती महत्वेरो वात मन केर छ, ऊ म्हणजे मन खरोच beed जिल्हार आता कौतुक करू वाटरो छ की आता हे स्टेजे पर कोई आमदार, खासदार, मंत्री छे, तो आता महिलान प्राधान्य दे मेले छ। ये सारू पुन्हा एकदा जोरदार टाळी वाजवतो बापू। याडी ध्यान करन सांगो जो, म PhD कररी छू बापू। अब मार बापू तो माहिती आहे PhD म्हणजे काई, पण मार याडी होतन माहिती कोनी विय। याडी, मार याडी बी अनाडी छ, शिकमेली कोनी। तो ओन म पूछू की याडी, तोन जर कोई विचारे तार छोरी काई कररी छ, तो ओन केस मार छोरी 21वो किंवा 22वो वर्ग शिकरी छ। याडी समजगो, अब तमेन तमार शब्दात कीचू। तो बापू म गोरूर छोरी छू, गोरू सारूच काम करू नी। तो जना मार हायर एज्युकेशन वेगो, मन एक विषय लेर होतो आणि विषय पर अभ्यास करेर होतो आणि PhD म्हणजे आपण कधीतरी समाजेर काम करायचा। तो विचार केली म गोरूर छू, म गोरू सारू काम करू। तो म विषय निवडी दी याडी बंजारा महिला पर। आणि आज बंजारा महिला सारू छे की म काम करी छू। जर संपूर्ण महाराष्ट्र जना फररी छू याडी, तो आज पण काही जे वास्तविकता आपण बंजारा समाजेर लक्ष माई छ, ऊ मन आज तमार मुंडांग मांडेर छ। आणि एक संशोधक करन आता म भूमिका मांडेवाळ छू मार। सबेती पहिले jalna जिल्हा एक वात कूचू याडी, एक तांडेम गी म, वत 16 वर्ष छोरीर कडे पर मन एक छोरा देखाय। म ओन विचारी, बेटा, तार वाया कुणसे वर्ष वेगो तो मको? काई के लागो, 15 वर्ष वेगो तो के लागो। आणि एक छोरा, वो याडी स्वतः कुपोषित, वो छोरा कुपोषित, म्हणजे आयवा पिढी देखो आपण कस जको। दुसऱ्या तांडेम गी बापू, दुसऱ्या तांडेम एक छोरी आणि छपचारून विचारी म, 8वी 10वी वेगो मको तो काई करायचं आपण? मुंडांग शिकेर नी? काई शिकेर छे काई के लागो, हमने फक्त ट्रॅक्टर चलायचं। ये आपण तरुण परिस्थिती दुसरा मुद्दा विचार करो। दुसरा म्हणजे एक तांडेम गी याडी म, मन एक लक्ष माय की आपणे तांडे माईर महिला दरवर्षी 10 ते 15 मरच का, तो हो तांडे माई पाणी छे, आणि जे हो तलाव पर जावच पाणी भरे सारू, वोने दरवर्षी होती मृत्यू होच, 10 आणि 12 रो आकडा छ।
अतरी दुर्दैवी वात। दुसरे जिंतूर तांडे माई जना म फररी ती बापू, हो तांडे माई एक वात मार लक्षेम आई, रस्तार कारणेती दरवर्षी गरोदर महिला 20 महिलार मृत्यू दरवर्षी। आणि सभेती जास्त तो दुर्दैव मन जना वाटो, जना म जालनार एक तांडेम फररी ती, वो तो तांडेम जान की तांडे माई कोईच कोनी वेत्ते। आणि लक्षेम आई की हो तांडे माई प्रत्येक बाई सहित, छोरी सहित, छपचारू सहित सब जंगलन जामेले ते। विचारी कसे सारू? हो एकच मन के बेटा कलागो, हम गारगोटी जमा करन जामेले ते। म विचारन पडगी की गारगोटी काई छ? मन वत लक्षेम आई की आपणो बंजारा समाज कधीतरी 100 वर्षेती गारगोटीरो व्यवसाय कररे छ आणि तांडेमेर लोकून राजकीय, सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक कुणसीच वात माहिती कोनी वेत्तो। वंदूर फक्त एकच काम वेत्तो, 3 वर्ष छोरी या छोरा जरी रो जंगलेम जारो, गारगोटी वटान लायरो। ई परिस्थिती जना याडी बात देखी नी, खरोच आंखीम अश्रू आवगे की आज बी मार बंजारा समाज कतो छ करन। आणि म कदाचित म आधीती के सकू छु की तमार बी तळमळ वेरी की काई वात छ ई। तो ही जर परिस्थिती आपण बदलावू वांग्या, जर आपण समाजेर आपण विकास करू वांग्या, तो ओर सारू एकच पर्याय छ आणि ऊ म्हणजे ST आरक्षण। अब सभेती महत्व म्हणजे जना म रस्ताती आरी ती, मन एक दादा देखाय, पाणी आरो तो खूप जास्त, म गाडी थांबाडी आणि ओन मोटरसायकल पर वेत्तो, पण विचारी, दादा कत जारो छी मको? बेटा मोर्चा छ कलागो, म बीडेन जारो छु कलागो। बाबू कशाला मोर्चा छ मको? बेटा माहित छे कलागो, पण मन काहीतरी लेर छ कलागो, ओर सारू म जारो छु कलागो। बाबू काई लेर छ मको? आरक्षण लेर छ कलागो। मको माहित छ तोन आरक्षण काई छ? कोनी बेटा कलागो, मालम छे, पण म वत जारो छु कलागो, मन काहीतरी तो सरकारे कंती लेर छ। मको ठीक छ। तो सभेती पहिले आता तो आरक्षण म्हणजे काई, म ई जना भूमिका आता मांडरी छु, तो आता मन दी महामानवेर नाम लेऊ वांग छ, ऊ म्हणजे छत्रपती शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर। आपण भूल सकानी आरक्षणेर बद्दल, तो म्हणून म आता वंदन करू छु। आणि दुसरं म्हणजे आरक्षण मार मते एक साधन छ, जेती आपण शैक्षणिक आणि राजकीय वात मळीय। ही म्हणजे आरक्षण। अब दुसरो मुद्दा मेन म्हणजे बापू, आरक्षण का गरजेर छ आपण? म एक संशोधक करन आता भूमिका मांडरू छु बेना, गौर करन सांभळजो, ध्यानपूर्वक सांभळजो। आरक्षण का आपण गरजेर छ? दुसरं आज म तमेन 10 पैलू क्यू बापू, सांभळजो, याडी खास करन सांभळजो, तमार सारू छ ई। आपणो समूह, आपणो बंजारा समूह पूर्ण भारत भर में सबसे जास्त लोकसंख्यारो समूह छ। आणि जर देखे तो दुर्दैवेती मन आता केऊ वाटरो छ, या 10 पैलू म तमेन आता केवाळ छु। सबेती पहिले महाराष्ट्र माई नंबर 1 एक जर कोई तो व्यसने माई, ऊ म्हणजे बंजारा समाज। आज आपण तरुण सब्बेती जास्त व्यसने माई जारे छा, सब्बेती जास्त। आणि आकडेनुसार केरी छू बापू, रिपोर्टेनुसार बोलरी छू, आता एकही शब्द बिना रिपोर्टेर बोलेवाळ छेई।
दुसरं म्हणजे जे सबेती जास्त विधवा संख्या छ, वो आपणे बंजारा समाजेमाई। तिसरं म्हणजे सबेती जास्त जे बेरोजगारी संख्या छ, वो आपणे बंजारा समाजेमाई। चौथं म्हणजे जे स्थलांतर कररे छ, आपण तांडो सोडून बाहेर शहरेमाई जारे छ, सबेती मोठ संख्या आपणे बंजारा समाजेमाई। राजकीय प्रतिनिधित्व सबेती कमी आपणे बंजारा समाजेमाई। गरिबी सबेती जास्त आपणे बंजारा समाजेमाई। तो का छ ई वात? आपण का लार छा? हे सब वातेमाई आपण का अग्रेसर छा? येरो कारण म्हणजे बापू, आपण जंगले धाटीमाई रेवाळ लोक आणि आपणेकन भक्कम अन्याय वेरे छ, वो अन्याय पायी आज आपण ई परिस्थिती छ। जर हे परिस्थितीन आपण चेंज करेर विय, ह्या परिस्थितीन जर आपण सुधार लायेर विय, तर एकच मार्ग छ, वो म्हणजे शिक्षण। आणि शिक्षणच आपणे समाजेर परिवर्तन कर सकच आणि शिक्षण आरक्षणेर ओर आपण आरक्षण सोडेर छेई। दुसरं म्हणजे अब म खास करून आता मीडिया आता चारी वडीती आमेली छ आणि 2-3 दिन पहिले छ की म एक टीव्ही चॅनल पर जना बातमी सांभळ री ती, तो एक मारो आदिवासी बांधव आपणे महंतेन प्रश्न करे छ, तुम्ही कुठल्या निकषच्या आधारे आदिवासी एसटी आरक्षण मागत आहे? तो आपण महंत तो उत्तर देनाको, पण एक संशोधक करन आणि एक पॉलिटिकल सायन्स विद्यार्थी करन म्हणून पुन्हा ते उत्तर देऊ इच्छितो। वो म्हणजे माझ्या आदिवासी बांधवांनो, मीडिया भाऊ लक्ष देसाल, माझ्या आदिवासी बांधवांनो, कलम 342 अंतर्गत राष्ट्रपतीने जारी केलेल्या मूळ ऑर्डर आणि भारत सरकार लोकरू समिती 1965च्या शिफारशीनुसार जे एसटी आरक्षणचा जो निकष दिलेला आहे, त्यामध्ये पाच गोष्टी आहेत. ध्यानपूर्वक सांभळजो बापू, पाच गोष्टी. ऊ म्हणजे एक आदिम वैशिष्ट्य. आदिम वैशिष्ट्य आज बी सबसेती मोठो आपण पहनावा की जे मारी याडी आज पेरमेली छ, हस्तकला, बैलगाड्या हे आमचे पुरावे आहे की आमच्याकडे आदिम वैशिष्ट्य आहे. दुसरा मुद्दा म्हणजे विशिष्ट संस्कृती. संस्कृती विषय छे बापू आपो. गाना, नृत्य, आपणे अतरा तो पूर्ण भारत भरेम छे की अतरी सुंदर संस्कृती कधीच छे. दुसरा झाला. तिसरा निकष आहे आमचा भौगोलिक अलगाव. भौगोलिक अलगाव म्हणजे बापू, जत्रा बी म तांडेम फरमेली छू, मराठवाड्यात जत्रा बी म तांडेम गी छू, मन वत फक्त आणि फक्त छे की गामे माईती 12 आपण तांडे देखायचो, तर तिसरा वैशिष्ट्याला पण आम्ही पूर्ण करतो. चौथा जो मुख्य आहे ते म्हणजे मुख्य समाजाशी संपर्क दूर. तो जत्रा बी आपणे तांडा छ, प्रत्येक गामे कती तांडा दूर छ, म्हणजे मुख्य समाजाती आपण दूर छा. आणि पाचवं म्हणजे मागासलेपणा. तमे मारपेक्षा तमेन सबेन जास्त माहिती वे, जना क्रिमिनल टाईप ऍक्ट आपणे पर लागो तो, तो चोरू नंगू आपण जीवन जगे छा. ओर अतरा मागासला कोई कोनी विया. तर एसटी आरक्षणच्या प्रत्येक निकष आम्ही पूर्ण करतो, म्हणून आम्हाला एसटी आरक्षण दिलाच पाहिजे.
वा, वा, वा.
आणि जे कोणीही, कुठलेही माझे आदिवासी बांधव असो, कोणीही असो, साहेब, जे तुम्ही विरोध करत आहे, आज मी तुम्हाला या ठिकाणी इथे पुरावे आणलेले आहेत. त्या पुराव्यानुसार आम्ही सांगू शकतो की आम्हाला एसटी आरक्षण का हवं. सर्वात प्रथम 1590 मध्ये N.A. Akbari, अकबरेर काळेमाई आपण बंजारा समाजेन आदिवासी उल्लेख करमेलो छो। दुसरो सांभळो, इंग्रजांनी आदिवासीचे सर्वेक्षण जेव्हा केले होते 1776 मध्ये, तेव्हा सुद्धा आदिवासीचा उल्लेख केला आहे। चौथा, 1821 मध्ये इंग्रजांनी जेव्हा जातनिहाय जनगणना केली होती, तेव्हा सुद्धा आदिवासीच म्हणून संबोधलं गेलं आहे बंजारा समाजाला। चौथा, भारतीय दंड विधान IPC 1860 आणि CrPC 1872 लागू केलं, तेव्हा सुद्धा बंजारा समाजाला आदिवासी म्हणूनच संबोधले। पाचवा, 1871 ते 1931, जवळपास 66 वर्ष जेव्हा जनगणना होत होती, तेव्हा सुद्धा बंजारा समाजाला आदिवासी म्हणूनच संबोधले आहे। पाचवा, ज्याच्यामुळे लढाई आज चालू आहे, हैदराबाद गॅझेट 1901 ते 1948, त्यामधला मी उतारा या ठिकाणी वाचून दाखवते. जे लोक विरोध करत आहेत त्या लोकांसाठी हा उतारा आहे. The Lambadas, otherwise called Banjara or Sugli, are a large wandering tribal found in the great numbers throughout the Hyderabad state, particularly in the district bordering Berar and the Marathwada region. They are regarding as a distinct tribe separate the Hindu caste. Hyderabad गॅझेटमध्ये नमूद आहे बापू, हे त्याचा पुरावा आहे. पाचवा सगळ्यात आणखी महत्वाचा पुरावा जो मी या ठिकाणी देत आहे, CP Berar नुसार 10 जानेवारी 1950 मध्ये स्पष्ट उल्लेख आहे, Scheduled Tribe List of Central Berar Province, त्याच्यामध्ये चार ज्या जाती दिलेल्या आहेत, त्याच्यामध्ये पहिला आहे आगरा, आंध, बाईगा. आणि ध्यानपूर्वक सांभळो, जो चौथा मुद्दो छ, जे CP बेरारेम सुद्धा दे मेले, तो हैदराबाद गॅझेटेम तो छच, CP बेरारेम सुद्धा छ की चौथा मुद्दा छ, आपण बंजारा समाज ही आदिवासी करन उल्लेख छ। तर जेव्हा एवढे सारे पुरावे आमच्याजवळ आहेत, तर आम्हाला विरोध कुठल्या गोष्टीवर तुम्ही करत आहे? हा माझा प्रश्न संपूर्ण आदिवासी बांधवाला आहे. मी माझ्या प्रत्येक जे लोक विरोध करत असेल, मी त्यांना नम्र विनंती करते बापू, की आम्हाला सहकार्य करा. आमच्याकडे एवढे सारे पुरावे जेव्हा आहे, तर आम्हाला ST आरक्षण मिळायलाच पाहिजे. दुसरं म्हणजे मार भेना आज जो बोली तेजस्विनी, सृष्टी, खरोच मन गर्व यो की मार समाजेमेरी छोरी आज बोलरी छ करन आता। बस बापू सांभळो, शांत बेसो। म आता तमार सारूती pohradevi आमेली छू अतरा दूरती की मार समाजेर नाय माई चालो, फक्त आवाज मत करो आणि ध्यानपूर्वक सांभळो, कारण की लढाई आपण आखरीपर्यंत लढेर छ, आपण थांबेर छेई, तो ओर सारू प्रत्येक उत्तर आपण देर छ लोकून, तो ध्यानपूर्वक सांभळो की म काई केरी छू। जसो तेजस्विनी की की आपण प्रत्येक राज्यमा आपण वेगळं वेगळं छा। बापू, बंजारा समाज म्हणजे एक कुटुंब छ आणि कुटुंबेर व्यक्ती सारू अलग अलग न्याय द। जना आपण लोई, आपण संस्कृती, आपण बोली भाषा, आपण खानपान, आपण वेशभूषा जना एक छ, तो आपण कुटुंबेर लोकून का अलग अलग ना? ई मार सरकारेन प्रश्न छ की जेव्हा आम्ही तामिळनाडू, आंध्र प्रदेश, छत्तीसगड